भारतीय उपखंडातील शिक्षणाचा इतिहास. भारतीय उपखंडातील शिक्षणाची सुरुवात पारंपरिक विषयांच्या शिक्षणाने झाली, ज्यात भारतीय धर्म, गणित आणि तर्कशास्त्र यांचा समावेश होता. प्राचीन तक्षशिला आधुनिक पाकिस्तानात आहे आणि नालंदा ही भारतात, मिथिला भारत आणि नेपाळमध्ये, विक्रमशिला, तेल्हारा आणि नैमिषारण्य जंगलातील शौनक महाशाळा यांसारखी प्रारंभिक हिंदू आणि बौद्ध शिक्षण केंद्रे शिक्षणासाठी प्रमुख स्थळे होती. मध्ययुगात या प्रदेशात इस्लामिक साम्राज्याच्या स्थापनेसह इस्लामिक शिक्षण प्रमुख झाले. नंतर वसाहत काळात युरोपियन लोकांनी भारतात पाश्चात्य शिक्षण सुरू केले. सुरुवातीचा इतिहास. आधुनिक पाकिस्तानातील तक्षशिला येथील मोहरा मोराडू मठ हे अशा प्रकारचं चित्र आहे तिथं. नालंदा शिक्षण व्यासपीठ हे अशा प्रकारचं आहे. आणि भारतातील सुरुवातीचे शिक्षण गुरु किंवा प्रभू यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाले. शिक्षण हे वर्ण, सामाजिक वर्ण, वर्ग आणि प्रत्येक जातीशी संबंधित विशिष्ट कर्तव्यावर आधारित होते. ब्राह्मण धर्मग्रंथ आणि धर्माचा अभ्यास करत असत, तर क्षत्रियांना युद्धाच्या विविध पैलूंमध्ये प्रशिक्षण दिले जात असे. कामगार वर्गातील शूद्रांना वेगवेगळ्या व्यवसायांसाठी आवश्यक कौशल्ये शिकवली जात असत. भारतातील सर्वात जुनी शैक्षणिक संस्था बहुतेकदा लोकवस्ती असलेल्या क्षेत्रापासून दूर होत्या, जिथे विद्यार्थी त्यांच्या गुरूंनी ठरवलेल्या कडक मठ नियमांचे पालन करत असत आणि शहरांपासून दूर आश्रमात राहत असत. तथापि, गुप्त साम्राज्याच्या काळात लोकसंख्या वाढत असताना शिक्षणाची शहरी केंद्रे अधिक सामान्य झाली. वाराणसी आणि नालंदा येथील बौद्ध केंद्रांसारखी शहरे प्रमुख झाली. भारतातील शिक्षणाचा पारंपरिकपणे धर्माशी घट्ट संबंध होता. वैचारिकदृष्ट्या विरोधाभासी विचारसरणीमध्ये जैन आणि बौद्ध परंपरांचा समावेश होता. विशेषतः बौद्ध शिक्षण अधिक समावेशक होते. मठांच्या प्रशिक्षणाव्यतिरिक्त तक्षशिला आणि नालंदासारखी बौद्ध शिक्षण केंद्रे शहरी संस्था म्हणून विकसित झाली, जिथे व्याकरण, वैद्यकशास्त्र, तत्त्वज्ञान, तर्कशास्त्र, तत्त्वज्ञान, कला आणि हस्तकला यांसारखे विषय शिकवले जात होते. तक्षशिला आणि नालंदासह उच्च शिक्षणाच्या या सुरुवातीच्या बौद्ध संस्था सामान्य युगातही चांगल्या प्रकारे भरभराटीला आल्या आणि चीन आणि मध्य आशियासारख्या प्रदेशातील विद्यार्थ्यांना आकर्षित करत होत्या. खानदानी लोकांसाठी शिक्षण या विषयावर जोसेफ प्रभू लिहितात की, धार्मिक चौकटीबाहेर राजे आणि राजपुत्रांना सरकारशी संबंधित कला आणि विज्ञानामध्ये शिक्षण दिले जात असे. राजकारण, दंडनीती, अर्थशास्त्र, वर्त, तत्त्वज्ञान तत्त्वज्ञान, अन्वीक्षिकी आणि ऐतिहासिक परंपरा. इतिहास. येथे अधिकृत स्रोत कौटिल्यचे अर्थशास्त्र होते, ज्याची तुलना अनेकदा निकोलो मॅकियाव्हेलीच्या द प्रिन्सशी त्याच्या सांसारिक दृष्टिकोनासाठी आणि राजकीय षड्यंत्रासाठी केली जाते. ऋग्वेदात सुमारे 1700 ते 1000 ईसापूर्व लोपामुद्रा आणि घोषा यांसारख्या ब्रह्मवादिनी नावाच्या महिला कवयित्रींचा उल्लेख आहे. 800 ईसापूर्व पर्यंत उपनिषदांमध्ये गार्गी आणि मैत्रेयीसारख्या महिला विद्वान म्हणून ओळखल्या जात होत्या. ऐतिहासिक बुद्धांची आई माया ही एक शिक्षित राणी होती आणि भारतातील इतर महिलांनी पाली धर्मग्रंथांच्या लेखनात योगदान दिले. संगम साहित्याच्या संगीतकारांमध्ये 154 महिला होत्या. तथापि, या योगदाना असूनही, त्या काळातील शिक्षण आणि समाज शिक्षित पुरुष लोकसंख्येचे वर्चस्व राहिले. प्रारंभिक सामान्य युग, उच्च मध्ययुग. उत्तर कर्नाटकात पुरलेल्या खराब झालेल्या दगडांवर सापडलेला देवनागरी शिलालेख संस्कृतमध्ये 10व्या शतकाच्या मध्यातील महाविद्यालयीन जमिनीचा अनुदान. शिलालेखाचे काही भाग कॅनरीज लिपीत आहेत. झुआनझांग आणि यिजिंग यांसारख्या चिनी विद्वानांनी बौद्ध ग्रंथांचा अभ्यास करण्यासाठी भारतीय प्राचीन संस्थांमध्ये प्रवास केला. यी जिंग यांनी भारत, जपान आणि कोरियामधून 56 विद्वानांच्या आगमनाची नोंद देखील केली. तथापि, या काळात बौद्ध शिक्षण संस्था हळूहळू ब्राह्मण धर्माच्या पुनरुज्जीवित परंपरेला मार्ग देत होत्या. भारतीय विद्वानांनी बौद्ध ग्रंथांचे भाषांतर करण्यासाठी चीनलाही प्रवास केला. 10व्या शतकात नालंदा येथील धर्मदेव नावाच्या एका भिक्षूने चीनला प्रवास केला आणि अनेक ग्रंथांचे भाषांतर केले. विक्रमशिला या दुसऱ्या केंद्राचे तिबेटशी जवळचे संबंध होते आणि बौद्ध शिक्षक अतिसा यांनी तिबेटला जाण्यापूर्वी विक्रमशिला येथे प्रमुख भिक्षू म्हणून काम केले.
945 मध्ये राष्ट्रकूट राजवंशाच्या काळात शैक्षणिक संस्थांचे बांधकाम हे शाही संरक्षणाची उदाहरणे आहेत. या संस्थांनी शिक्षकांसाठी अनेक निवासस्थाने, राज्य प्रायोजित शिक्षण आणि विद्यार्थी आणि विद्वानांसाठी व्यवस्था प्रदान केली. त्याचप्रमाणे 1024 मध्ये चोळ राजवंशाने राज्य निधीद्वारे शैक्षणिक संस्थांमध्ये निवडक विद्यार्थ्यांना पाठिंबा दिला. 12व्या व 13व्या शतकातील मंदिर शाळांमध्ये, जसे की चिदंबरम येथील नटराज मंदिरातील शाळा, 20 ग्रंथपाल नियुक्त करत असे. त्यापैकी आठ जणांना हस्तलिखिताच्या प्रती बनवण्याचे काम सोपवण्यात आले होते. दोघांनी प्रती पडताळणीची जबाबदारी देण्यात आली होती आणि उर्वरित इतर कर्तव्ये हाताळत होते, ज्यात संदर्भ साहित्याचे जतन आणि देखभाल यांचा समावेश होता. या काळातील आणखी एक संस्था म्हणजे उदंडपुरा संस्था, जी 8 व्या शतकात पाल राजवंशाच्या संरक्षणाखाली स्थापन झाली. या संस्थेने तिबेटशी संबंध विकसित केले आणि तांत्रिक बौद्ध धर्माचे केंद्र बनले. 10व्या ते 11व्या शतकापर्यंत उदंडपुरा येथील भिक्षूंची संख्या 1000पर्यंत पोहोचली, जी एक पवित्र महाबोधी संकुलातील भिक्षू समुदायाच्या ताकदीशी जुळत होती. इस्लामिक विद्वान अल्बरुनी येईपर्यंत भारतात विज्ञान आणि तंत्रज्ञानाची एक स्थापित व्यवस्था होती. तथापि, 12व्या शतकापर्यंत भारताच्या उत्तरेकडील सीमेवरून होणाऱ्या आक्रमणांनी पारंपरिक शैक्षणिक प्रणालीला विस्कळीत करण्यास सुरुवात केली, कारण परदेशी सैन्याने इतर संस्थांसह शैक्षणिक संस्थांवर छापे टाकले. मध्ययुगाचा उत्तरार्ध आणि आधुनिक युगाचा प्रारंभ. बिदरमधील 15व्या शतकातील महमद गवान मदरसा. भारतातील इस्लामच्या आगमनाने पारंपरिक शिक्षणपद्धती इस्लामिक प्रभावाखाली येऊ लागल्या. मुघलपूर्व शासक जसे की कुतुबुद्दीन ऐबक आणि इतर मुस्लिम नेते यांनी धार्मिक ज्ञान देण्यावर लक्ष केंद्रित करणाऱ्या संस्था स्थापन केल्या. निजामुद्दीन औलिया आणि मोईनुद्दीन चिश्ती सारखे प्रमुख विद्वान प्रभावशाली शिक्षक बनले आणि त्यांनी इस्लामिक मठांची स्थापना केली. बुखारा आणि अफगाणिस्तानसारख्या प्रदेशातील विद्यार्थी मानविकी आणि विज्ञान विषयांचा अभ्यास करण्यासाठी भारतात आले. भारतातील इस्लामिक शैक्षणिक संस्थांमध्ये पारंपरिक मदरसे आणि मक्तेबांचा समावेश होता, ज्यामध्ये व्याकरण, तत्त्वज्ञान, गणित आणि कायदा शिकवले जात असे. भारतात इस्लामचा प्रसार होण्यापूर्वी पर्शिया आणि मध्य पूर्वेकडून मिळालेल्या ग्रीक परंपरांनी प्रभावित विषय. पारंपरिक इस्लामिक शिक्षणाचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे विज्ञान आणि मानविकी यांसारख्या संबंधांवर भर देणे. 18व्या शतकातील दिल्लीतील एक प्रमुख शैक्षणिक केंद्र म्हणजे मदरसा-ए-रहीमियाह, ज्याचे नेतृत्व शाह वलीउल्लाह करत होते, जे एक शिक्षक होते जे इस्लामिक धर्मग्रंथांना वैज्ञानिक अभ्यासाशी जोडणाऱ्या संतुलित दृष्टिकोनाचा पुरस्कार करत होते. मदरसा-ए-रहीमियामधील अभ्यासक्रमात व्याकरणावरील दोन, तत्त्वज्ञानावरील एक, तर्कशास्त्रावरील दोन, खगोलशास्त्र आणि गणितावरील दोन आणि गूढवादावरील पाच पुस्तके होती. लखनौमध्ये आणखी एक उल्लेखनीय केंद्र उदयास आले, मुल्ला निजामुद्दीन देहलवी यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांनी फिरंगी महलमध्ये अध्यापन केले आणि दर्स-ए-निजामी अभ्यासक्रम विकसित केला. या कार्यक्रमात पारंपरिक अभ्यासकांना समकालीन ज्ञानाशी जोडले गेले आणि तर्कशास्त्रावर भर देण्यात आला. लाहोरमधील मुघल काळातील मक्तेब प्राथमिक शाळा. धर्मदास यांनी काढलेले चित्रकला सुमारे 1597 ते 1598. एक आहे तर खैरुल मनाझिल हा मदरसा 1561मध्ये अकबराच्या कारकिर्दीत महम अंगाने स्थापन केला. अकबराच्या राजवटीत शिक्षण व्यवस्थेने सर्वसमावेशक दृष्टिकोन स्वीकारला, ज्यामध्ये सम्राटाने वैद्यकशास्त्र, शेती, भूगोल आणि विविध भाषा या धर्मांमधील ग्रंथांना प्रोत्साहन दिले, ज्यात पतंजलीचे संस्कृतमधील कार्य समाविष्ट होते. या काळात पारंपरिक विज्ञानावर अरिस्टॉटल, भास्कर दुसरा, चरक आणि इब्न सिना यांच्या विचारांचा प्रभाव होता. मुघल भारतात हा सर्वसमावेशक दृष्टिकोन असामान्य नव्हता.
आधुनिक रूढिवादी शासक औरंगजेबानेही प्रशासनासाठी उपयुक्त विषयांच्या अध्यापनाचे समर्थन केले. मुघलांनी सामान्यतः विज्ञानाकडे उदारमतवादी दृष्टिकोन स्वीकारला आणि पर्शियाशी संपर्क वाढताच अधिक कठोर ऑटोमन मंकुल शिक्षणशाळेची जागा हळूहळू अधिक लवचिक मुकुल शाळेने घेतली. मध्ययुगात भारतात खाजगी शिकवणीचा उदय झाला कारण राज्य सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेत गुंतवणूक करण्यात अपयशी ठरले. ट्युटर किंवा रियाझी हा एक सुशिक्षित व्यावसायिक होता जो कॅलेंडर तयार करणे किंवा खानदानी लोकांसाठी महसूल अंदाज तयार करणे यासारखी काम करून योग्य जीवन जगू शकत होता. या काळातील आणखी एक ट्रेंड म्हणजे व्यवसायांमधील गतिशीलता, ज्याचे उदाहरण चामड्याचे बूट बनवण्यात आणि तोफा बनवण्यात प्रभुत्व मिळवण्यासाठी प्रसिद्ध असलेला राजपुत्र कैम खान यांनी दिले. पारंपरिक शाळा. भारतात पारंपरिकपणे गुरुकुल नावाच्या शाळांमध्ये गुरूच्या देखरेखीखाली पुरुष शिक्षण सुरू झाले. सार्वजनिक देणग्यांद्वारे समर्थित हे गुरुकुल सार्वजनिकरित्या निधी असलेल्या शैक्षणिक संस्थांच्या सुरुवातीच्या स्वरूपांपैकी एक होते. भारतातील वसाहतपूर्व शिक्षणाची समज बदलण्यात धर्मपाल यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांचे प्राथमिक काम वसाहतकालीन काळात भारतीय शेती, तंत्रज्ञान आणि कला यांसारख्या वसाहतवादी सरकारने केलेल्या कागदपत्रांवर आधारित आहे. धर्मपाल यांचे एक दशकाहून अधिक काळातले अग्रगण्य ऐतिहासिक संशोधन सुरुवातीच्या ब्रिटिश प्रशासनाच्या अहवालांवरून मुंबई, बंगाल आणि मद्रास प्रेसिडेन्सी तसेच पंजाबमध्ये स्वदेशी शैक्षणिक संस्थांच्या व्यापक उपस्थितीचे पुरावे देते. या संस्थांमध्ये एक अत्याधुनिक अभ्यासक्रम शिकवला जात असे, ज्यामध्ये 6 ते 15 वयोगटातील सुमारे 30% मुले दररोज शाळेत येत असत, ज्यापैकी बहुतेक शूद्र जातीचे होते. ऑस्ट्रियन मिशनरी, भाषाशास्त्रज्ञ आणि प्राच्यविद्यावादी पॉलिनस सेंट बार्थोलोम्यू यांनी 1776 पासून हैदर अलीच्या म्हैसूर राज्याच्या मलबार किनाऱ्यावर 13 वर्षे प्रवास केला. या काळात त्यांनी संस्कृतचे पहिले युरोपियन व्याकरण संकलित केले आणि नंतर प्रकाशित केले, ज्यामध्ये संस्कृत आणि इतर इंडो-युरोपियन भाषांमध्ये समानता अधोरेखित करण्यात आली. त्यांनी राज्यातील शिक्षणाची टीका देखील केली आहे, ज्यात नमूद केले आहे, भारतातील तरुणांचे शिक्षण खूपच सोपे आहे आणि युरोपइतके महाग नाही. मुले नारळाच्या झाडाच्या सावलीत अर्धनग्न होतात, जमिनीवर रांगेत बसतात आणि उजव्या हाताच्या तर्जनीने वाळूवर त्यांच्या वर्णमालेतील घटक काढतात आणि नंतर जेव्हा त्यांना इतर वर्ण काढायचे असतील तेव्हा डाव्या हाताने ते गुळगुळीत करतात. लेखन गुरु, ज्याला एजियन किंवा इलुटायसियन म्हणतात, जो स्वतःला त्याच्या विद्यार्थ्याच्या विरुद्ध उभा राहतो, त्यांनी काय केले आहे ते तपासतो, त्यांच्या चुका दाखवतो आणि त्यांना कसे दुरुस्त करायचे ते दाखवतो. सुरुवातीला तो त्यांना उभे राहून पाहतो, परंतु जेव्हा तरुणांना लिहिण्याची तयारी होते तेव्हा तो स्वतःला वाघाच्या किंवा हरणाच्या कातडीवर किंवा नारळाच्या झाडाच्या पानांपासून बनलेल्या चटईवर किंवा जंगली केळीवर, ज्याला कैडा म्हणतात, एकत्र बांधलेल्या बसवतो. मेगॅस्थनीसच्या साक्षीनुसार लेखन शिकवण्याची ही पद्धत ख्रिस्ताच्या जन्माच्या 200 वर्षांपूर्वी भारतात आली होती आणि अजूनही ती पाळली जात आहे. कदाचित पृथ्वीवर भारतीयांइतके इतर कोणीही त्यांच्या प्राचीन चालीरीती आणि चालीरीतींचे इतके पालन केलेले नसेल. मलबारमधील एका शाळेतील शिक्षकाला त्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याकडून दर 2 महिन्यांनी 2 फॅनॉन किंवा पानम मिळतात. काहीजण पैसे देत नाहीत, परंतु त्यांना ठराविक प्रमाणात तांदूळ देतात, जेणेकरून पालकांना हा खर्च करणे खूप सोपे होईल. काही शिक्षक असे आहेत जे मुलांना कोणतेही शुल्क न घेता शिकवतात आणि त्यांना मंदिराचे निरीक्षक किंवा जातीचे प्रमुख पैसे देतात. जेव्हा विद्यार्थ्यांनी लेखनात सुसह्य प्रगती केली तेव्हा त्यांना येतुपल्ली नावाच्या काही शाळांमध्ये प्रवेश दिला जातो, जिथे ते ताडाच्या पानांवर पान लिहू लागतात, जे जेव्हा त्यापैकी अनेक एकत्र शिवले जातात आणि दोन फळांमध्ये बांधले जातात, तिथे एक ग्रंथ तयार होतो. फळ्यांमध्ये बांधले जातात तेव्हा एक ग्रंथ तयार होतो, म्हणजेच एक भारतीय पुस्तक. जर अशा पुस्तकावर लोखंडी शैल्याने लिहिले असेल तर त्याला ग्रंथावरी किंवा लक्य म्हणतात. म्हणजेच लेखन अलक्यपासून वेगळे करण्यासाठी जे लिहिलेले नाही.
जेव्हा गुरु किंवा शिक्षक शाळेत प्रवेश करतात, तेव्हा त्यांचे नेहमीच अत्यंत आदराने स्वागत केले जाते. त्यांच्या शिष्यांनी त्यांच्यासमोर पूर्ण लवून नतमस्तक व्हावे. त्यांना त्यांचा उजवा हात त्यांच्या तोंडावर ठेवावा आणि तो त्यांना परवानगी देईपर्यंत एकही शब्द बोलण्याचे धाडस करू नये. जे त्यांच्या गुरुच्या मनाईच्या विरुद्ध बोलतात आणि बडबड करतात त्यांना शाळेतून काढून टाकले जाते. जसे की जे मुले त्यांची जीभ रोखू शकत नाहीत किंवा आणि परिणामी तत्त्वज्ञानाच्या अभ्यासासाठी अयोग्य असतात. या मार्गाने गुरुला नेहमीच तो आदर मिळतो जो त्याला मिळायला हवा. विद्यार्थी आज्ञाधारक असतात आणि क्वचितच काळजीपूर्वक शिकवलेल्या नियमांचे उल्लंघन करतात. फ्रा पाओलिनो दा बार्टोलोमेओ, भारतातील मुलांच्या शिक्षणावर, रोम, 1796. गुरुकुल भारतातील प्राथमिक शिक्षणाचा एक पारंपरिक प्रकार, जे की तिथं एक झाड आहे आणि झाडाच्या शेजारी बुंध्यापाशी ते शिक्षक बसलेले आहेत आणि त्यांच्या शेजारी गोल करून असं ते शिष्य खाली बसतात जमिनीवरती आणि गुरु जे काही सांगतील ते शिष्यांनी ऐकून ते शिक्षण ग्रहण केलं जातं. बंगाल आणि बिहारमधील स्थानिक शिक्षणावरील 1836च्या ॲडमच्या अहवालात जवळजवळ समान प्रणाली आढळून आली. त्याचे वर्णन केले गेले आणि दस्तऐवजीकरण करण्यात आले. या अहवालात ग्रामीण शाळांचे तपशीलवार वर्णन केले गेले आहे, जिथे सामान्यतः 5 ते 6 ते 10 ते 12 वयोगटातील मुलांना त्यांच्या घरी किंवा जवळील आदरणीय गुरूंकडून थोड्या शुल्कात शिक्षण मिळत असे. 1850च्या दशकातही स्थानिक कलाकारांकडून ही शिक्षण प्रणाली चित्रित केली जात होती. सुरुवातीच्या काळापासून वसाहतवादी काळापर्यंत स्थानिक शिक्षणाला खूप महत्त्व होते. ज्या हिंदू गावात त्यांचे स्वरूप टिकवून ठेवले आहे, त्या प्रत्येक गावात ज्ञानाचे मूलभूत ज्ञान देण्याचा प्रयत्न केला जातो याची मला खात्री आहे. बहिष्कृत, जे समाजाचा भाग नाहीत पैकी कोणीही मूल असे नाही जे वाचू, लिहू किंवा लिहू शकत नाही. शिक्षणाच्या शेवटच्या शाखेत ते सर्वात कुशल आहेत ते कबूल आहे. John Malcolm Forbes Ludlow, British India, खंड 1, 1858, पृष्ठ 62-63. 27 जून 1821 रोजी बॉम्बे प्रेसिडेन्सीमधील गव्हर्नर कौन्सिलचे सदस्य जी. एल. प्रेंडरगास्ट यांनी स्वदेशी शाळांबद्दल खालील गोष्टी नोंदवल्या. मंडळाच्या प्रत्येक सदस्याला माझ्याइतकेच चांगले माहीत आहे की हे मला सांगण्याची गरज नाही की आपल्या प्रदेशात असे एकही गाव, मोठे असो वा लहान, क्वचितच असेल जिथे किमान एक शाळा नसेल आणि मोठ्या गावांमध्ये जास्त शाळा नसेल. प्रत्येक गावात आणि प्रत्येक शहरात आणि प्रत्येक विभागात मोठ्या शहरांमध्ये अनेक असतील, जिथे तरुणांना वाचन, लेखन आणि अंकगणित शिकवले जाते इतक्या किफायतशीर पद्धतीने, पालकांच्या क्षमतेनुसार मूठभर धान्यापासून ते कदाचित महिन्याला 1 रुपयापर्यंत शाळेच्या मास्तरला, आणि त्याचवेळी इतके सोपे आणि प्रभावी की माझ्या मते आपल्या देशातील कनिष्ठ वर्गात आपल्याला जे मिळते त्यापेक्षा जास्त अचूकपणे स्वतःचे हिशोब ठेवण्यास सक्षम नसलेला शेतकरी किंवा छोटासा व्यापारी क्वचितच असेल.